आषाढी एकादशीचे औचित्य साधून तालुक्यातील धाकटी पंढरी समजले जाणारे श्री क्षेत्र वरूर ठिकाणी असोसिएशनने पर्यावरणपूरक सायकलवारी काढली. यावेळी सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरणाच्या रक्षणाची धराकास, तरच होईल मानवाचा विकास असे विविध फलक सायकलवर घेऊन ही वारी करण्यात आली. यावेळी वरूर जिल्हा परिषद शाळेसमोरील प्रांगणात वृक्षारोपण केले. वयाच्या 7 ते 8 वर्षापासूनच्या बाल वारकऱ्यांपासून 60 पार केलेले सायकल वारकरी यात सहभागी झाले होते. या सायकल वारीचे आयोजन शेवगाव सायकल असोसिएशनचे अध्यक्ष विनोद ठाणगे, समन्वयक डॉक्टर संदीप बोडखे यांनी केले. तर या वारीमध्ये डॉक्टर मुकुंद दारकुंडे, डॉक्टर भागीनाथ काटे, डॉक्टर जगदीश कुलकर्णी, बंडोपंत दहातोंडे फुंदे, सविता लोंढे यांच्यासह सानवी फुंदे, सार्थक तांबे, नरेंद्र ठाणगे, अंशुमन खोसे, चैतन्य कुंढारे, तनिष्का काथवटे, साई केवळ या बाल वारकऱ्यांनी सहभाग घेतला. सायकल असोसिएशनचे प्रदीप बोडके यांनी सर्वांसाठी फराळाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याचप्रमाणे धाकटी पंढरी वरूर येथील रिंगण प्रांगणात वृक्ष समूह मित्र कट्ट्याच्या शेजारी वृक्षारोपण शेवगाव सायकल असोसिएशनचे सचिव कैलास जाधव व खजिनदार वसंत सुरवसे, डॉक्टर संजय लड्डा यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. वारी यशस्वी करण्यासाठी शेवगाव सायकल असोसिएशनचे निलेश केवळ, सुनील गवळी, वल्लभ लोहिया, प्राध्यापक राम नेव्हल यांनी प्रयत्न केले. यावेळी वरूर येथील वृक्षमित्र इमामभाई पठाण यांनी वृक्ष संवर्धनाची जबाबदारी स्वीकारली. संतोष खडके व सुनीता खडके, गणेश म्हस्के, प्रवीण बोडके, प्रकाश पुरी हे ग्रामस्थ उपस्थित होते.